सामाजिक उपक्रमाने अभिमन्यू वरुडे यांचा अनोखा वाढदिवस साजरा. अभिमन्यू वरुडे हे कोणतेही सामाजिक आंदोलन किंवा सामाजिक कार्य असू द्या, तिथे ठामपणे उभे राहतात. वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला फाटा देऊन त्यांनी सव्वीस जानेवारीला त्यांचा वाढदिवस सामाजिक कार्याने साजरा केलाय. सव्वीस जानेवारीला अभिमन्यू यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल कडेगाव येथे मोफत डोळ्यांची तपासणी शिबिर पार पडले. शिबिराचे उद्घाटन कर्तव्यदक्ष तहसीलदार श्री अजित शेलार यांनी केले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डोळ्यांचा त्रास असणाऱ्या दीडशे नागरिकांनी मोफत डोळे तपासणीचा लाभ घेतलाय. त्यामध्ये काही जणांचे अल्पदरात मोतीबिंदू ऑपरेशन तर काही जणांचे मोफत ऑपरेशन त्याच दिवशी झाले. तर डोळ्यांच्या पाठीमागील पडद्याचे ऑपरेशन शासकीय योजनेतून मोफत होणार असल्याचे सुदर्शन हॉस्पिटल तर्फे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद गोडसे पाटील यांनी सांगितले. किरण मेडिकल शॉपीतर्फे मोफत मधुमेह व रक्तदाब तपासणी करण्यात आली. सव्वीस जानेवारी अभिमन्यू यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महात्मा गांधी विद्यालय कडेगाव येथे एकावन्न गरजू व हुशार विद्यार्थी व विद्यार्थिनींना मोफत बूट व सॉक्स भेट देण्यात आले. तसेच सौ स्वाती अभिमन्यू वरुडे यांच्याकडून विद्यार्थिनींना स्वच्छतेबाबतीत वर्षभर पुरेल इतके सॅनिटरी नॅपकिनचे बॉक्स, प्रथम उपचार पेटी साहित्य वर्षभरात लागेल तेवढे देण्यात आले. यावेळी आरोग्यविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नंदा सुरेश पाटील यांनी विद्यार्थिनींना दिले. त्याबद्दल महात्मा गांधी विद्यालय मुख्याध्यापक चव्हाण सर व शेख सर, सौ पुदाले मॅडम यांनी सर्वांचे स्वागत केले व आभार मानले. तसेच सव्वीस जानेवारी रोजी अत्यंत गरजू नागरिकांना थंडीपासून मायेची चादर मिळावी यासाठी मोफत ब्लँकेट वाटपाचे नियोजन किरण मेडिकल शॉपीतर्फे करण्यात आले होते. यावेळी अभिमन्यू यांच्या सामाजिक कार्याबद्दल कडेगाव भागातील अनेक मान्यवर नागरिकांनी शुभेच्छा देऊन कौतुक केले.
ऑपरेशन किरण मेडिकलवाल्यानं, डॉक्टरनं ऑपरेशन केलं, चांगलं केलं, फुकट केलं, बिना रुपया घेता केलं, चांगलं झालं माझ्या मालकाचं. त्यांचं आयुष्यात चांगलं होऊ द्या.
हा उपक्रम किरण मेडिकलने चांगला राबवला. या शि या शिबिरात माझे डोळ्याचे ऑपरेशन मोफत झाले. हा मेडिक मे उपक्रम.
काल सव्वीस जानेवारी निमित्त किरण मेडिकल यांच्यातर्फे डोळ्याचे शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरामध्ये माझे डोळ्याचे ऑपरेशन मोफत झाले. खूप चांगला उपक्रम यांनी राबवला.
हा.
नमस्कार. आज आमच्या विद्यालयामध्ये माननीय श्री अभिमन्यू वरुडे साहेब या ठिकाणी किरण मेडिकलचे मालक, अ, जे आमच्या शाळेला नेहमी मदत करत असतात, सहकार्य करत असतात, आज त्यांनी एक आमच्या गरीब गरजू विद्यार्थी जे आहेत त्यांना अ, पुस्तकं देणं, त्यांना युनिफॉर्म देणं अशा पद्धतीची कामं त्यांची असतात. परंतु यावेळी त्यांनी एक वेगळा उपक्रम केला. विद्यार्थी गरीब एकदम विद्यार्थी आहेत त्यांना शूज, एकावन्न विद्यार्थ्यांना शूज देऊन त्यांनी त्यांना प्रेरित केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आज खरंच पाहण्यासारखा होता. आणि अ, हे सामाजिक कार्य करत असताना वरुडे साहेबांचं अ, वैशिष्ट्य असं आहे की जितके त्यांचा नामोल्लेख करू नका असा एक त्यांचा आग्रह असतो, परंतु शाळेमध्ये कोणतीही गरज भासो, मग प्राथमिक उपचार ज्या वेळेला गरज असते, चौदाशे मुलं आहेत, काही ना काही त्यांना खरचटणं, ज- जखम होणं, तर ते सगळा जो अ, औषध उपचार आहे तो पुरवण्याचं काम हे आदरणीय अ, वरुडे साहेब करत असतात. मी त्यांना आमच्या विद्यालयाच्या मार्फत, शिक्षकांच्या मार्फत अ, न- त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या इतर सर्व कामाच्या अ, माध्यमातून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच आमच्या स- विद्यार्थ्यांना सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
बोलते. आमच्या शाळेमध्ये पाचवी ते बारावीपर्यंतच्या मुलीसुद्धा शिकतायत आणि मुलींची संख्या तशी भरपूर आहे. आणि महिलांसाठी म्हणजे जिव्हाळ्याचा विषय म्हणजे मासिक पाळीचा असतो आणि त्यासाठी नेहमी ते दरवर्षी मुलींच्यासाठी, महिलांच्यासाठी त्यांची गैरसोय होऊ नये, अडचणीच्या वेळेला महिलांना मदत मिळावी यासाठी ते नेहमीच सॅनिटायझरचा पॅड असे बॉक्सच्या बॉक्स नेहमी आम्हाला वर्षभर पुरतील या पद्धतीने ते पुरवतात. खरोखरच त्यांचं विद्यालयाच्या वतीनं मी स्वतः आणि मग आमचे विद्यालय त्यांचे आभारी आहे, ऋणी आहे.